Dhairya Saaviच्या लग्नाची घाई सुरू, बांधला जाणार बस्ता. जुळली गाठ ग मालिकेची कहाणी इंटरेस्टिंग आणि एक्साइटिंग वळणावर येऊन उभी आहे. फायनली धैर्य आणि सावीच्या लग्नाला घरच्यांची परवानगी मिळालेली आहे आणि त्यानंतर आता दोघांची लगीन घाई सुद्धा सुरू झालेली आहे. तर लग्नाचा बस्ता बांधला जाणार आहे, ज्याचा नवीन प्रोमो समोर आलेला आहे, जिथे आपल्याला बघायला मिळणार आहे की सावी धैर्यच्या घरी येते आणि दामिनी सोबत ती लग्नाच्या बस्त्याची तयारी करत असते. तेव्हा दामिनी तिला म्हणते की मला वाटतंय की तू एकही साडी तुझ्या पसंतीची घेणार नाहीस, कारण दुसरीकडे धैर्य सावीसाठी साड्या सिलेक्ट करत असतो. या सगळ्यातच धैर्य आहे तो एक साडी सावीला दाखवतो आणि त्याला ती साडी आवडलेली असते. पण तेव्हा मात्र वहिनी म्हणते की ही साडी मी पसंत केलेली आहे आणि त्यावर धैर्यला थोडासा राग येतो आणि तो म्हणतो की लग्न ज्याचं अधिकार आधी त्याचाच असेल आणि ती साडी तो सावीसाठी फिक्स करतो. सावी हे बघून खुश तर होते आणि धैर्य सुद्धा हे सगळं करताना खुश असतोय. या सगळ्यातच आता दोघांच्या लग्नाची घाई सुरू झालेली आहे. बस्ता बांधला जात आहे. सावी धैर्याचं लग्न मोठ्या थाटामाटात आणि धूमधडाक्यात होणार आहे. बघणं फार महत्वाचं असणार आहे की लग्नानंतर ही जुळलेली गाठ काय वळण घेणार. सध्या तरी शोचा ट्रॅक खूपच इंटरेस्टिंग आणि एक्साइटिंग होताना दिसतोय. तुम्हाला किती आवडतोय हा ट्रॅक आम्हाला कॉमेंट करून नक्की सांगा आणि अशाच टेलिव्हिजन अपडेटसाठी Telly Gappaला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. नमस्कार.